CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शालेय जिल्हास्तरीय आट्यापाट्या या खेळाच्या स्पर्धा आज दिनांक 7 ऑक्टोबर 2024 वार सोमवार या दिवशी नरडाणा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या होत्या. या स्पर्धांसाठी 14 वर्षे मुलामुली व 17 वर्ष मुलामुली आणि 19 वर्षातील मुलामुली असे जिल्ह्यातून 15 संघ विकास विद्यालय क्रीडा मैदान नरडाणा या ठिकाणी उपस्थित होते. सदर आट्यापाट्या या खेळाचे स्पर्धांचे उद्घाटन विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री PV Sisode sir यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून विकास विद्यालयाचे उपप्राचार्य कोतकर सर, तसेच साक्री तालुक्याचे आदर्श शिक्षक श्री अशोक सोनवणे सर, तसेच बेटावादचे क्रीडा शिक्षक महेंद्र जगदाडे, हस्ती पब्लिक स्कूलचे क्रीडा शिक्षक श्री दिनेश महाजन, तसेच सिस्टले इंग्लिश स्कूलचे क्रीडा शिक्षक श्री पंकज राजपूत उपस्थित होते. तसेच या स्पर्धा यशस्वी आयोजन खो खोचे आंतरराष्ट्रीय भारतीय संघाचे उपकप्तान श्री आनंद पवार सर, ज्येष्ठ क्रीडा शिक्षक RS Mahale sir यांनी स्पर्धेचे आयोजन केले होते. स्पर्धेत पंच म्हणून महेश सिसोदे, महेश काळे, संतोष काळे, आकाश कासार सर, राजेंद्र सोनवणे सर, संकेत वाकडे, चेतन बिराडी यांनी यशस्वी पंच म्हणून भूमिका पाडली. या स्पर्धेचे निकाल पुढील प्रमाणे: 14 वर्ष मुले विकास विद्यालय विजयी संघ, तसेच उपविजेता संघ सिस्टल इंग्लिश स्कूल धुळे. 14 वर्षातील संघ मुली, 14 वर्षातील संघ मुलींचा हस्ती पब्लिक स्कूल दोंडाईचा विजयी, उपविजयी सिस्टल इंग्लिश स्कूल धुळे विजयी, 17 वर्ष विजयी मुलींचा संघ विकास विद्यालय नरडाणे विजयी, तसेच उपविजयी मुलांचा विजेता संघ ललवाणी विद्यालय बेटावद. 19 वर्ष आतील मुले विजेता संघ सायजाबाई माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय देवळीपाडा साक्री विजयी, तसेच उपविजयी विकास विद्यालय नरडाणा. 19 वर्ष मुली ललवाणी विद्यालय बेटावद विजयी, तसेच उपविजयी विकास विद्यालय नरडाणा. सर्व विजेता उपविजेता संघाचे नरडाणा विकास विद्यालयाचे संस्थेचे अध्यक्ष श्री सत्यजित उदयराव सिसोदे यांनी अभिनंदन केले. तसेच परिसरातील ग्रामस्थ यांनी कौतुक केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी भटेश सिसोदे, नरडाणा.
जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय धुळे व विकास विद्यालय नरडाणा यांच्या संयुक्त विद्यमानातून आज विकास विद्यालयाच्या क्रीडांगणावरती जिल्हास्तरीय आट्यापाट्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या या आट्यापाट्या स्पर्धेसाठी जिल्ह्याभरातून जवळपास 15 संघाचा सहभाग झालेला आहे. वयवर्ष 14 वर्ष मुले मुली, 17 वर्ष मुले मुली व 19 वर्ष मुले मुली या तीन वयोगटात या सामने या ठिकाणी होत आहेत व या सामन्यांसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. जिल्ह्याभरातनं बरेच खेळाडू, बेटावद असेल, देवळीपाडा असेल, त्यानंतर धुळ्यातील सिस्टेल असेल, बऱ्याच ठिकाणून लांब लांबून आज या ठिकाणी संघ आले आहेत. संघ रणरणीच्या उन्हात सुद्धा खेळाडू त्यांचा सहभाग या ठिकाणी नोंदवत आहेत. आट्यापाट्या हा खेळ ग्रामीण भागातला व जुना खेळ म्हणून प्रचलित आहे. ज्यावेळेस महाभारताच्या काळात सुद्धा आपण आट्यापाट्याचा उल्लेख त्यावेळेस आपण बऱ्याच वेळा आपण ऐकला असेल. त्याच खेळाला नियमामध्ये बांधून एक सुंदर असं या ठिकाणी प्रदर्शन आट्यापाट्याचं करण्यात आलेलं आहे. या असोसिएशन स्तरावर पण या स्पर्धा होतात, शालेय स्तरावर पण या स्पर्धा होतात. शालेय स्तरावरती लागोपाठ 7 वर्षापासून जिल्हास्तरीय स्पर्धेचं आयोजनाचा सन्मान जो आहे विकास विद्यालयाला या ठिकाणी मिळाला आहे. आट्यापाट्या खेळामध्ये बऱ्यापैकी विकास विद्यालय, देवळीपाडा असेल, बेटावद असेल, या सर्व संघांचा सहभाग असतो व प्रचंड त्या ठिकाणी मेहनत करून विभागीय स्पर्धेसाठी ते पात्र ठरलेले असतात. मी ह्या निमित्ताने सर्व संघांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.